हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका halad rusli kunku hasla या मालिकेच्या आजच्या सोमवार तीन नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये एक जबरदस्त धमाकेदार ट्विस्ट आलाय. कृष्णाने संपूर्ण गावासमोर स्वतःला निर्दोष सिद्ध केलंय आणि गावदेवीच्या दागिन्यांची चोरी मी नाही केली तर या चंद्रीने केलंय असं सुद्धा सिद्ध करून दाखवलं. आणि त्यानंतर मात्र दुष्यंत संपूर्ण गावकऱ्यांवर चिडला आणि म्हणाला की तुम्ही कृष्णाचा अपमान केलाय, आजपर्यंत कृष्णाने तुम्हाला वेळोवेळी मदत केली, पण तुम्ही कृष्णावर खोटा आरोप लावला, तिची गावातून धिंड काढायला सांगितली, तिच्यावर चक्क चप्पल फेकून मारली आणि तुम्ही सर्वांनी आता कृष्णाची हात जोडून माफी मागायची. म्हणजे ज्या ज्या लोकांनी कृष्णावर खोटा आरोप लावला त्या त्या सर्वांनी कृष्णाची हात जोडून माफी मागायची. आणि बाळजाबाईने सुद्धा कृष्णावर खोटा आरोप लावला होता, त्यामुळे बाळजाबाईला जबर धक्काच बसला. आणि आढळरावांनी सांगितलं की चंद्रीला नक्कीच कुणीतरी ही चोरी करायला सांगितली असेल, त्यामुळे सगळ्यांचा संशय बाळजाबाईवर आला. मग बाळजाबाई कृष्णाची हात जोडून माफी मागणार का आणि बाळजाबाईने चंद्रीला चोरी करायला सांगितली होती हे सिद्ध होणार का, हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मैत्रिणींनो, कृष्णा ही खूप दुःखी असते. दुष्यंत तिला म्हणतो, ठीक आहे, एवढं तोंड पाडायची गरज नाहीये, मी तुला सांगतो की ते चंद्रीचं तोंड उघडायला आपल्याला काय आयडिया करावी लागेल, चल गपचूप बस माझ्या गाडीवर, असं तो म्हणतो. तर बंब्या हा चक्क गाडीवर बसू लागतो. दुष्यंत चिडून म्हणतो, तू कशाला बसतोय, ट्रिपल शीट काय मी तुम्हाला तिघांना फिरायला घेऊन जाऊ का, उतर गाडी खाली. बंब्याला वाईट वाटतं, कृष्णा सुद्धा त्याच्यावर खूप चिडते. दुष्यंत म्हणतो, ए कृष्णा, तुला काय आता आमंत्रण देऊ का, बस गपचूप गाडीवर. कृष्णा मस्त दुष्यंतच्या गाडीवर त्याच्या पाठीमागे बसते. हे पाहून बंब्याचा खूप जळफळाट होतो. कृष्णा आणि दुष्यंत राजा राणीसारखे त्यांच्या बुलेटवर फुरफुर करत तेथून निघून जातात. तर बंब्या मात्र चिडून म्हणतो, वा वा, ते बिल सापडवायला मी, सगळी मदत करायला मी आणि गाडीवर बसून जायला मात्र हे दोघे, जाऊ द्या मी जातो आता वाड्यावर, असं म्हणून तो बाळजाबाईच्या वाड्यावर जायला निघतो. तर इकडे बाळजाबाईच्या वाड्यावर सावित्री, भक्ती आणि संपूर्ण गावकरी जमलेले असतात. बाळजाबाई तेथे पोहोचते आणि सगळे गावकरी पाच गावांची न्यायमूर्ती कोण, बाळजाबाई बाळजाबाई अशा घोषणा देऊ लागतात. बाळजाबाई तिच्या सिंहासनावर जाऊन बसते, तर सावित्रीने तिच्यासमोर हात जोडलेले असतात. एवढ्या सगळ्या गावकऱ्यांना पाहून आणि आता कृष्णाला शिक्षा करायची याचा विचार करून बाळजाबाई चांगलीच खुश असते. तर भक्ती मात्र विचार करू लागते, अजून कृष्णा का नाही आली, दुष्यंत सरकार तिला मदत करायला गेले असतील की नाही, चंद्रीने सगळा गुन्हा कबूल केला असेल की नाही. तर सावित्री ही बाळजाबाईच्या पायावर लोटांगणच घालते आणि पुन्हा एकदा तिची जुनी स्टेप सुरू करते. बाळजाबाई, माझा आणि त्या कृष्णाचा काहीच संबंध नाहीये, ती माझ्या रक्ताची लेक नाहीये, माझ्या धन्याला ती उकिरड्यावर सापडली होती, त्यामुळे तिने काही ज्याही पाप केलंय, ही जी चोरी केली ना त्यात माझा आणि तिचा काहीच संबंध नाहीये, तिच्या पापांची शिक्षा आम्हाला देऊ नका, त्यात आम्हाला भागीदार ठरू नका.
हे ऐकून बाळजाबाई खूप चिडते आणि म्हणते, ए सावित्रे उठ लवकर, काय तेच ती स्टेप वाजवते, काल सुद्धा तेच बोलली होती ना आणि आज सुद्धा हेच बोलते, काहीतरी नवीन बोल, तेच तेच ऐकून माझ्या डोक्याला आता त्रास झालाय. सावित्री गप्प बसते. तर बाळजाबाई तिला म्हणते, तू काळजी करू नको, मी कृष्णाच्या गुन्ह्याची शिक्षा तुला नाही देणार, ज्याची शिक्षा त्यानेच भोगायला हवी. आणि आजपर्यंत संपूर्ण गावाला माहिती आहे मी कधीही चुकीचा न्याय केलेला नाहीये, जो दोषी आहे त्याला शिक्षा केली आहे, निर्दोषला कधी शिक्षा केलेली नाहीये. तर एक गावकरी चिडून म्हणतो, नाही बाळजाबाई, जर त्या कृष्णाने ही चोरी केली असेल हे सिद्ध झालं ना तर आम्ही तिचं राहतं घर पेटवून देऊ आणि त्यानंतर कोणाची हिंमत होणार नाही गावदेवीच्या सोन्याच्या दागिन्यांकडे वाकडी नजर करून पाहण्याची. हे ऐकून सावित्री आणि भक्तीला जबर धक्काच बसतो, कारण कृष्णाचं राहतं घर म्हणजे त्यांचंच घर असतं. हे ऐकून बाळजाबाई चांगलीच खुश होते. बाळजाबाई म्हणते, थांबा गावकऱ्यांनो, तुम्ही का इतका त्रास करून घेताय, अजून वेळ कृष्णाला येऊ द्या, त्यानंतर आपण न्याय करूया. तर दुसरा गावकरी म्हणतो, नाय नाय, खरं बोलता येते, आपण कृष्णाची गावातून धिंड काढायची, तिच्या गळ्यामध्ये चपलांचा हार घालायचा. तर तिसरा गावकरी म्हणतो, मला तर वाटतं कृष्णा अजून आली नाहीये, याचा अर्थ ती गाव सोडून पळून गेली असेल, या सावित्रीने तिला मदत केली असेल. तशी पण ही बाई पैशांची लालची आहे, तिने तिच्याकडून दागिने घेतले असतील, पैसे घेतले असतील आणि तिला पळून लावलं असेल. सावित्रीला जबर धक्काच बसतो, ती खूप घाबरते. एक बाई म्हणते, हो बाळजाबाई खरंय, आपण या सावित्रीला शिक्षा देऊया, हिची गावातून धिंड काढूया, तिला चांगले चापकाचे फटके देऊया. सावित्रीच्या पायाखालची जमीनच सरकते. तर बाळजाबाई मात्र चांगलीच खुश होते. सावित्रीला स्वप्न पडतं की संपूर्ण गावातील लोकांनी तिच्या तोंडाला काळं फासलंय आणि गावातून तिची धिंड काढली जातीये आणि सगळे गावकरी तिला मारहाण करताय. सावित्री जोरजोरात रडते, बाळजाबाई मला माफ करा, मी काहीच केलेलं नाहीये, त्या कृष्णाने चोरी केली, मी तिच्याकडून दागिने किंवा पैसे घेतलेले नाहीये, मला माफ करा, मला माफ करा. तिचा असा आक्रोश सुरू असतो. तर जयकांत गावकऱ्यातील बायकांना म्हणतो, बांधारे तिला खांबाला, आणि सगळ्या बायका तिला खांबाला बांधू लागतात. भक्ती रडत असते, बाळजाबाई तिच्याकडे रागारागाने पाहत असते. तर सावित्री विनवणी करत असते, बाळजाबाई मला सोडा, मला शिक्षा करू नका, मी काहीच केलेलं नाहीये. एक गावकरी म्हणतो, या सावित्रीला असं सोडणार नाही आपण, तिला चांगले चापकाचे फटके दा. सावित्रीला मोठा धक्काच बसतो. बाळजाबाई दलपतकडे चाबूक मागते, दलपत तिला चाबूक देतो आणि बाळजाबाई तिला चापकाचे फटके देऊ लागते. पण हे सगळं सावित्रीचं स्वप्न असतं आणि ती खडबडून म्हणते, नाही बाळजाबाई नका मारू, नका मारू.
तर गावातील एक बाई म्हणते, काय नका मारू, तुला शिक्षा होणारच, तू त्या कृष्णाच्या गुन्ह्यात सहभागी आहे आम्हाला माहिती आहे आणि तुला चापकाचे फटके पडणारच. सावित्री थरथर कापू लागते. तर हा विचार करून जयकांत बाळजाबाई मात्र चांगलेच खुश होतात. आढळरावांना खूप काळजी वाटत असते की कृष्णा अजून का आली नाही आणि ती स्वतःला निर्दोष सिद्ध करू शकेल की नाही. तर इकडे कृष्णा आणि दुष्यंत हे चक्क पोलीस इन्स्पेक्टर आणि लेडीज हवालदार बनून चंद्रीच्या घरी पोहोचतात. त्यांनी पोलिसांची गाडीसुद्धा आणलेली असते आणि दोघे खूप शोभत असतात या युनिफॉर्ममध्ये. दुष्यंत हा पोलीस इन्स्पेक्टरच्या युनिफॉर्ममध्ये खूप हँडसम दिसत असतो, तर कृष्णासुद्धा लेडीज हवालदारच्या युनिफॉर्ममध्ये एकदम रुबाबदार दिसत असते. तेव्हा कृष्णा ही दुष्यंतला हाक मारते, ओ दुष्यंत सरकार. दुष्यंत चिडून म्हणतो, किती वेळेस तुला सांगितलंय मला दुष्यंत सरकार नाही ना म्हणायचं, प्लॅन सुरू व्हायच्या आधीच आपला प्लॅन फ्लॉप होईल, माझं नाव इन्स्पेक्टर संग्राम पाटील आहे. कृष्णा म्हणते, हो ठीक आहे, संग्राम पाटील. दुष्यंत म्हणतो, अगं बाई संग्राम नाही संग्राम, काही फरक आहे की नाही? कृष्णा प्रॅक्टिस करू लागते, सग्राम सग्राम, पण तिला संग्राम म्हणताच येत नाही. दुष्यंत म्हणतो, साधं संग्राम सुद्धा तुला म्हणता येत नाही. कृष्णा चिडून म्हणते, मग सोपं नाव ठेवायचं ना, एवढं अवघड नाव कशाला ठेवलं? दुष्यंत चिडून म्हणतो, मी काय आता बारसं करून आलोय का? जो युनिफॉर्म भेटला त्याच्यावर हे नाव होतं, तर मी तरी काय करणार? चल आता नीट प्रॅक्टिस कर, म्हण इन्स्पेक्टर संग्राम पाटील. कृष्णा ही कशीबशी इन्स्पेक्टर संग्राम पाटील म्हणते. दुष्यंत खुश होऊन म्हणतो, पुन्हा एकदा म्हण. तर कृष्णा संग्रामाऐवजी संग्रामच म्हणते. दुष्यंत म्हणतो, तू सगळं जाणून बुजून करतेस ना मला त्रास देण्यासाठी. आता एकदा इन्स्पेक्टर संग्राम पाटील म्हणाली, मग पुन्हा म्हणायला काय प्रॉब्लेम आहे? अशी कशी चुकते तू? मला माहिती आहे हा सगळा तुझा प्लॅन आहे मला त्रास देण्यासाठी, त्रास देतेस मला नुसता. कृष्णा चिडून म्हणते, आता हे बोलायची वेळ आहे का? येथे आपण कशासाठी आलोय आणि तुम्ही काय करताय? ही भांडायची वेळ आहे का? आता पहा ती चंद्री आली. चंद्री घराबाहेर येते. दुष्यंत आणि कृष्णा तिच्याकडे पाहतात, तर पोलिसांना पाहून चंद्री चांगलीच घाबरते. दुष्यंत काही बोलणार इतक्यात चंद्री विचारते, साहेब तुम्ही येथे का आला? दुष्यंत तिला उत्तर देणार तर त्याआधीच कृष्णा म्हणते, आम्हाला एक सुगावा लागलाय, तुझ्या विरुद्ध एक पुरावा भेटलाय, गावामध्ये एक खून झालाय. हे ऐकून चंद्री चांगलीच घाबरते. तर दुष्यंत हा कृष्णावर चिडून म्हणतो, हे सगळं मी बोलायचं होतं ना, तू गप्प बसायचं, तू कशाला बोलतेस? तर कृष्णा म्हणते, मी बोलले काय आणि तुम्ही बोलले काय, एकच आहे ना. दुष्यंत म्हणतो, एक कसं काय, मी इन्स्पेक्टर आहे ना, मी तुझा सिनियर आहे, मी बोलायला हवं, तू हवालदार आहे, तू गप्प बसायचं. यावरूनच कृष्णा आणि दुष्यंतमध्ये भांडणं सुरू होतात. दुष्यंत चिडून म्हणतो, तू माझ्या डोक्यात नाही जायचं बरं का. तर कृष्णा म्हणते, तुम्ही माझ्या डोक्यात जाताय, तुम्ही माझ्या डोक्यात नाही जायचं. या दोघांचं असं भांडण पाहून चंद्रीला मोठा धक्काच बसतो आणि ती विचारते, तुम्ही दोघं नवरा बायको हायसा का?
कृष्णा आणि दुष्यंतला मोठा धक्काच बसतो. दुष्यंत चिडून म्हणतो, तुला काय करायचंय, आम्ही दोघे नवरा बायको आहेत की नाही? चंद्री म्हणते, नवरा बायकोसारखेच भांडताय म्हणून विचारलं. कृष्णा म्हणते, तुला जेवढं विचारलं ना तेवढं तू करायचं, जास्त बोलायचं नाही. असं म्हणून दुष्यंत हा चंद्रीला विचारतो, आम्हाला एक पुरावा भेटलाय, आम्हाला तुझ्याबद्दल काहीतरी माहिती मिळाली आहे. चंद्री विचारते, काय माहिती मिळाली आहे? कृष्णा पुढे येते आणि म्हणते, गावात एक खून झालाय धनत्रयोदशीच्या दिवशी पहाटे पाच वाजता आणि तो एका बाईने केलाय असं आम्हाला समजलंय. सोन्याची जरीची साडी घालून ती तेथे गेली होती. दुष्यंत म्हणतो, साडी घालत नाही, साडी नेसतात. कृष्णा चिडून म्हणते, हो हो, साडी नेसून गेली होती आणि आमच्याकडे त्या दुकानाचं बिल सुद्धा आहे. असं म्हणून दुष्यंत चंद्रीला हे बिल दाखवतो. चंद्री चांगलीच घाबरते, तिला घाम फुटतो आणि ती साडीच्या पदराने हा घाम पुसू लागते. यावरून कृष्णा आणि दुष्यंतला संशय येतो की खरंच चंद्रीनेच ही चोरी केली आहे, त्यामुळे ती घाबरली आहे. तर चंद्री म्हणते, साहेब मी कोणताच खून केलेला नाहीये. कृष्णा म्हणते, खून केलेला नाहीये असं आम्ही म्हटलोच नाही ना. दुष्यंत तिला जाब विचारतो, याचा अर्थ तूच खून केलाय म्हणून तो असं बोलली, आम्ही तर फक्त साडीबद्दल तुला विचारलं, मग तू कसं काय म्हणाली की मी खून केलेला नाहीये. चंद्री खूप घाबरते, काय बोलावं हेच तिला कळत नाही. तर इकडे बाळजाबाई संपूर्ण गावकऱ्यांना म्हणते, या सावित्रीला शिक्षा देऊन काय फायदा आहे? सावित्रीला शिक्षा नाही होणार. जर कृष्णा पळून गेली ना तर त्याची शिक्षा आढळरावांना होणार. तुम्हाला सगळ्यांना आठवतंय ना, आढळरावांनी शब्द दिला होता की जर कृष्णा हे गाव सोडून पळून गेली तर मी तिच्यावरची शिक्षा भोगेल. हे ऐकून सगळ्यांना मोठा धक्काच बसतो. आढळरावांना आठवतं की कालच ते सगळ्या गावकऱ्यांना म्हणाले होते की एक तर कृष्णाने चोरी केलेली नाहीये आणि जर कृष्णा हे गाव सोडून पळून गेलीस तर आम्ही येथे आहोत आणि कृष्णावरची शिक्षा आम्ही भोगायला तयार आहे. त्यामुळे बाळजाबाई चांगलीच खुश असते आणि गावकऱ्यांना म्हणते, आढळराव हे आपल्या शब्दाचे पक्के आणि ते नक्कीच कृष्णावरची शिक्षा भोगतील. तुम्हाला जे काही तोंड काळं करायचंय, जी काही गाढवावरून धिंड काढायची आहे, चापटाचे फटके द्यायचेत, ते सगळं तुम्ही आढळरावांना देऊ शकता. आढळराव काहीच बोलत नाही. तर जयकांत दलपत चांगलेच खुश होतात आणि हसू लागतात. बाळजाबाई म्हणते, तुम्ही जास्त काळजी करू नका, आता फक्त अर्धा तास उरलाय. जर अर्ध्या तासात कृष्णा इथे पोहोचली नाही तर हे सिद्ध होईल की कृष्णानेच ही चोरी केली आहे आणि त्यानंतर आपण न्यायदान करूया आणि कृष्णाला शिक्षा देऊयात. बंब्या विचार करू लागतो, फक्त अर्ध्या तासात कृष्णा आणि दुष्यंत सरकार चंद्रीला घेऊन येथे कसे येतील? तो खूप टेन्शनमध्ये येतो. तर इकडे चंद्री घाबरून चक्क दुष्यंतला धक्का देते आणि तेथून पळून जाऊ लागते, पण कृष्णा तिला पकडते. तर धक्का दिल्यामुळे दुष्यंत खाली पडतो आणि त्याचे हात चिखलात माखतात. त्यामुळे दुष्यंत खूप चिडतो आणि म्हणतो, पाहिलं कृष्णा, हे काय झालं? तुमच्या गावात सगळीकडे फक्त चिखलच चिखल आहे, माझे हात चिखलात भरले, आता मी काय करू?
कृष्णा चिडून म्हणते, ओ दुष्यंत सरकार, किती नखरे तुमचे, तेथे पाणी आहे ना, पाण्यात हात धुवा, चिखलात हात भरले त्यात एवढं काय नाटकं करायची. तर दुष्यंत म्हणतो, या बाईला सोडायचं नाही, तिने माझे चिखलात हात भरवले ना, आता तिला डबल शिक्षा होणार, पहा मी आता काय करतो. कृष्णा त्याला म्हणते, तेथे पाणी ठेवलंय ना, त्या पाण्यात हात धुवून घ्या. दुष्यंत म्हणतो, या घाणेरड्या पाण्यात मी नाही हात धुणार. कृष्णाला राग येतो आणि ती म्हणते, काय नखरे तुमचे, आता काय हात धुवायला सुद्धा मिनरल वॉटर आणायचा का, गपचूप हात धुवा. ती दुष्यंतचे हात धुवून देते. दुष्यंत हा चंद्रीला विचारतो, घरात टिश्यू पेपर आहे का, दे मला हात पुसायला. तर कृष्णा म्हणते, कसले टिश्यू पेपर मागताय. ती स्वतःच्या साडीचा पदर दुष्यंतला देते. दुष्यंत तिच्या साडीच्या पदराला आपले हात पुसतो आणि तिच्याकडे एकटक पाहतच राहतो. कृष्णा म्हणते, ओ दुष्यंत सरकार, माझ्याकडे काय पाहत बसलाय, या चंद्रीकडे पहा, पहा ती पळून जायचा प्रयत्न करत होती. दुष्यंत या चंद्रीवर खूप चिडतो आणि म्हणतो, तू ऑन ड्युटी पोलीस ऑफिसरला धक्का देऊन पळून जात होती आणि आमच्याकडे तुझ्याविरुद्ध पुरावे आहेत. आता आम्ही हे सगळे पुरावे कोर्टात दाखवणार आणि हे सगळे पुरावे कोर्टात दाखवले की मग तुला शिक्षा होणार, तू जेलमध्ये जाणार, तुला फाशी सुद्धा होऊ शकते. तू काय साधा सोपा गुन्हा केलेला नाहीये, तू खून केलाय खून, हे लक्षात ठेव. चल सगळं खरं खरं कबूल कर. तू धनत्रयोदशी दिवशी सकाळी पाच वाजता ही साडी नेसून बांधावर गेली होती आणि तेथे तू खून केलाय. चंद्री घाबरून म्हणते, नाही दुष्यंत सरकार, मी खून केलेला नाहीये, तर मी पहाटे पाच वाजता गावदेवीच्या मंदिरात गेले होते. हे ऐकून कृष्णा आणि दुष्यंतला जबर धक्काच बसतो. कृष्णा या चंद्रीला जाब विचारते, याचा अर्थ गावदेवीच्या मंदिरात जाऊन सोन्याच्या दागिन्यांची चोरी तूच केली होतीस का? चंद्री तिचा गुन्हा कबूल करते आणि म्हणते, हो, मीच गावदेवीच्या मंदिरात सोन्याच्या दागिन्यांची चोरी केली होती. कृष्णा आणि दुष्यंतला खूप आनंद होतो. कृष्णा दुष्यंतला म्हणते, पाहिलं का दुष्यंत सरकार, मी चोरी केली नव्हती, मी तुम्हाला सांगत होते, आता तुमचा माझ्यावर विश्वास पटला ना. ही कृष्णा आहे आणि हे दुष्यंत सरकार आहे. हे पाहून चंद्रीला मोठा धक्काच बसतो. या दोघांनी आपल्याकडून सत्य बदलून घेण्यासाठी नाटक केलं होतं हे तिला समजतं. दुष्यंत कृष्णाला म्हणतो, हो कृष्णा, माझा तर आधीपासूनच तुझ्यावर विश्वास होता, पण ज्या लोकांनी तुझ्यावर अविश्वास दाखवला त्यांच्यासमोर आता तिला हे सगळं कबूल करायला लावायचं. संपूर्ण गावासमोर ती कबूल करणार की तू चोरी केली नाहीये, तिने चोरी केली आहे आणि ती कशी कबूल करत नाही ते मी पाहतो. असं म्हणून दुष्यंत त्या चंद्रीला ठणकावून सांगतो, आता आमच्याबरोबर यायचं आणि संपूर्ण गावासमोर कबूल करायचं की तूच चोरी केली आहे आणि जर कबूल नाही ना केलं तर मी तुला पोलिसांकडे देईल, मी ती सगळी सोय करून ठेवली आहे, मग तू जेलमध्ये जाशील आणि आयुष्यभर तेथेच राहशील.
चंद्री घाबरून म्हणते, नाही दुष्यंत सरकार, मी हात जोडून तुमची माफी मागते. घरात थोडी पैशांची चणचण होती म्हणून मी चोरी केली, पण तुम्ही मला पोलिसांमध्ये देऊ नका. मी तुमची माफी मागते, मी सोन्याचे दागिने सुद्धा परत करते. कृष्णाला खूप राग येतो आणि ती चिडून म्हणते, तू गावदेवीचे सोन्याचे दागिने चोरलेत का? लाज नाही का वाटत तुला? आणि ती या चंद्रीच्या सनसनीत थोबाडीत मारते. चंद्री रडू लागते. कृष्णा म्हणते, अगं चंद्रे, घरात पैशांची अडचण निर्माण झाली ना तर गावदेवीच्या मंदिरात जाऊन देवीसमोर साडीचा पदर पसरायचा असतो. तिच्यासमोर मला काहीतरी दे, कष्ट करायची हिंमत दे, मला पैसे दे असं म्हणायचं असतं. आणि तू चक्क गावदेवीच्या मंदिरातील सोन्याचे दागिने चोरूनच आपल्या पदरात टाकले, लाज नाही का वाटत तुला? गरिबी ही माणसाला हिंमत देते कष्ट करण्याची, जगण्याची, चोरी करण्याची अक्कल नाही देत. आणि तू चोरी केलीस ते सुद्धा गावदेवीच्या सोन्याच्या दागिन्यांची, लाज वाटली पाहिजे तुला. आता आमच्याबरोबर गपचूप यायचं आणि संपूर्ण गावकऱ्यांसमोर कबूल करायचं की ही चोरी मी नाही केली आहे तर तू केली आहे. तू चोरी केलीस आणि सगळा आरोप माझ्यावर आला आणि माझं सौभाग्य पणाला लागलं. माझ्या सौभाग्यासाठी मी काहीही करू शकते, म्हणूनच मी तुला शोधून काढले आणि आता सगळं कबूल करायचं. हे ऐकून दुष्यंतला सुद्धा बरं वाटतं. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की कृष्णा संपूर्ण गावकऱ्यांसमोर या चंद्रीला उभं करणार आणि चंद्री गावकऱ्यांसमोर कबूल करणार की धनत्रयोदशीच्या दिवशी पहाटे मीच कृष्णासारखी साडी नेसून गावदेवीच्या मंदिरात सोन्याच्या दागिन्यांची चोरी केली होती. यामध्ये कृष्णाचा काहीही दोष नाहीये, त्यामुळे बाळजाबाईची बोलतीच बंद होईल. गावकरी या चंद्रीवर खूप चिडतील, पण कृष्णा ही गावकऱ्यांना शांत करणार आणि समजावून सांगणार, चंद्रीला आपण अशी कोणतीही शिक्षा करायला नको, तिला मारहाण करायला नको किंवा तिचं घर पेटवून द्यायला नको. आपण तिला वेगळी शिक्षा देऊया. तिने पैशांसाठी ही चोरी केली आहे. गावकरी तेव्हा शांत होतील. पण दुष्यंत गावकऱ्यांवर खूप चिडणार आणि म्हणणार की आजपर्यंत ज्या कृष्णाने प्रत्येक अडीनडीच्या वेळेस तुम्हा लोकांना मदत केली, पण तुम्ही कृष्णावर इतका घाणेरडा आरोप लावला, तुम्ही तिला शिक्षा देण्यासाठी उदो उदो करत होता. त्यामुळे आता ज्या ज्या लोकांनी कृष्णावर हा घाणेरडा आरोप लावला होता, तिने चोरी केली असं म्हणत होते, त्या सगळ्यांनी हात जोडून कृष्णाची माफी मागायची. हे ऐकून बाळजाबाईला जबर धक्काच बसेल, कारण बाळजाबाईने सुद्धा कृष्णावर हा आरोप लावला होता आणि चक्क बाळजाबाईने सुद्धा कृष्णाची हात जोडून माफी मागायची म्हणजे तिला खूप राग येतो. आणि त्याच वेळेस आढळराव सिक्सर मारतील, संधीचा फायदा घेतील आणि गावकऱ्यांना सांगतील की चंद्रीला एवढी अक्कलच नाहीये, तिच्यात एवढी हिंमतच नाहीये की ती स्वतः जाऊन गावदेवीच्या मंदिरात सोन्याच्या दागिन्यांची चोरी करेल. नक्कीच तिच्या मागे कोणाचा तरी हात असेल, तिला हे सगळं कुणीतरी करायला सांगितलं असेल. हे ऐकून बाळजाबाई चांगलीच घाबरणार, कारण तिनेच चंद्रीला हे सगळं करायला सांगितलं होतं आणि जर चंद्रीने आपलं तोंड उघडलं तर आपलं काही खरं नाही अशी भीती तिला वाटणार. म्हणजे आता एकूणच कृष्णाने स्वतःला निर्दोष तर सिद्ध केलंय, पण बाळजाबाईसाठी इकडे आड आणि तिकडे विहीर आहे. एकतर सगळ्या गावासमोर तिला कृष्णाची हात जोडून माफी मागायची आहे आणि जर चंद्रीने तोंड उघडलं आणि गावकऱ्यांसमोर कबूल केलं की बाळजाबाईनेच मला चोरी करायला सांगितलं होतं तर तिचं काही खरं नाही, एवढं मात्र नक्की. तर मैत्रिणींनो, तुम्हाला सुद्धा हे पाहायला मजा येईल ना, जेव्हा बाळजाबाई कृष्णाची हात जोडून माफी मागेल आणि त्यानंतर जर चंद्रीने हे कबूल केलं की बाळजाबाईनेच मला चोरी करायला सांगितलं होतं तर मग बाळजाबाईचं काही खरं नाही. बाळजाबाईने जी काही शिक्षा कृष्णाला द्यायची ठरवली होती ती शिक्षा तिलाच होणार आणि गावची सरपंच बनण्याचं तिचं स्वप्नसुद्धा धुळीस मिळेल, एवढं मात्र नक्की. आणि मग यानंतर कृष्णा आणि दुष्यंत या दोघांचं नातंसुद्धा सुधारणार, कारण कृष्णाने चोरी केली नाहीये हे तर सिद्ध झालंय आणि हे सिद्ध करण्यासाठी दुष्यंतने सुद्धा तिला मदत केली आहे. म्हणजे या दोघांचं नातं आणखीन घट्ट होईल, या दोघांमध्ये नक्कीच प्रेम तयार होईल आणि दोघे आनंदाने दिवाळी साजरी करतील. तर मैत्रिणींनो, तुम्ही सुद्धा हे सगळं पाहण्यासाठी एक्साइट आहात ना? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि halad rusli kunku hasla या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन नवीन अपडेट्स तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील. खूप खूप धन्यवाद.